चंद्रकांत मेहत्रे सरांचा प्रश्न आहे, पाकोळी खूप त्रास देत आहे, प्लॉटला 5 महिने पूर्ण झालेले आहे. तर चंद्रकांत, आजचा आपला जो मुख्य विषयच आहे पाकोळी रस शोषणारा पतंग, ज्याला आपण fruit suking moth म्हणतो, या प्रश्नाच्या वरती आपण सरांना उत्तर देऊ. अतिशय सविस्तर असं नियोजन बघू. खूप किचकट आहे, खूप कठीण आहे पाकोळीवरती नियंत्रण मिळवणं, पण आपल्याला ते नियंत्रण मिळवावं लागणार आहे. त्यानंतर डाळिंब बागेतील अमृताचा खजिना, ज्याला आपण अनारसंपदा स्लरी म्हणतो, ही अनारसंपदा स्लरी आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये का बनवायची आहे, कशी बनवायची आहे, त्या स्लरीपासून फायदे काय काय आहेत. मागच्या 6 ते 7 महिन्यापासून ॲग्रो किसानच्या माध्यमातून आपण या स्लरीवरती ट्रायल घेत होतो, काम करत होतो आणि अतिशय चांगले रिझल्ट त्या स्लरीचे आपल्याला मिळत आहेत. ज्या ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांनी बनवली आहे, ज्यांनी वापरले आहे, त्यांनी मला स्वतः फोन करून सांगितलं की अतिशय चांगले रिझल्ट या अनारसंपदा स्लरीचे आम्हाला बघायला मिळाले. या स्लरीवरती आपण चर्चा करू, अतिशय सविस्तर माहिती घेऊ आणि त्यानंतर पुढचे जे काही प्रश्न आपले आलेले आहेत तर त्या प्रश्नांवरती आपण सविस्तर अशी पुन्हा एकदा चर्चा करू. तर गणेश चंद्रकांत सरांचा जो प्रश्न आहे, पाकोळी खूप त्रास देते, म्हणजे ज्याला आपण रस शोषणारा पतंग म्हणतो. सध्या जे प्लॉट हे आंबे बहारातले आहेत, जे हार्वेस्टिंग कडे आलेले आहेत, पुढच्या 1 महिन्यामध्ये 15 दिवसामध्ये हार्वेस्टिंग होणार आहेत. ज्या फळांना अतिशय चांगल्या पद्धतीने कलर आलेला आहे, अतिशय लाल फळ झालेले आहे, ज्याच्यामध्ये साखर उतरलेले आहे, गोडी आलेले आहे, अशा फळांवरती आपल्याला या पाकोळीचा रस शोषणाऱ्या पतंगाचा, fruit suking mothचा सगळ्यात मोठा प्रादुर्भाव त्या ठिकाणी आपल्याला इथून पुढे पुढचा 1 ते 1.5-2 महिने आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. जसे जसे आपले पिकं आता हार्वेस्टिंगला येतील, म्हणजेच मका असेल, बाजरी असेल, हे जसे जसे आता कापणीकडे येतील तसा तसा प्रादुर्भाव हा आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये वाढताना त्या ठिकाणी दिसणार आहे. जर आपली डाळिंब बाग ही नदीच्या कडेला असेल, जंगलाजवळ असेल, आपल्या डाळिंब बागेच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात झाडं असतील, डोंगराच्या कडेला बाग असेल, तर अशा बागांमध्ये या रस शोषणाऱ्या पतंगाचा, पाकोळीचा, fruit suking mothचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होणार आहे. तर हा रस शोषणारा पतंग पाकोळी आपल्या डाळिंब बागेमध्ये नुकसान कशा पद्धतीने करणार आहे, तर सायंकाळच्या वेळी साधारणतः 7 वाजेपासून तर रात्री 11 11:30 वाजेपर्यंत या रस शोषणारा पतंगाचा प्रादुर्भाव आपल्या डाळिंब बागेमध्ये होत असतो. किंवा सकाळी साधारणतः पहाटेच्या वेळी 4 वाजेपासून तर 6 6:30 वाजेपर्यंत या रस शोषणाऱ्या पतंगाचा वावर, प्रादुर्भाव हा आपल्या बागेमध्ये होत असतो. जे फळं पूर्णपणे पिकलेले आहेत, जे हार्वेस्टिंग स्टेजला आलेले आहेत, पूर्णपणे कलर आलेला आहे, अशा फळांवरती सगळ्यात आधी हा रस शोषणारा पतंग हा आपल्या सोंडेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपल्या त्या ठिकाणी फळावरती प्रादुर्भाव हा त्या ठिकाणी करत असतो. तर हा रस शोषणारा पतंग हा काय करत असतो, सुरुवातीला ज्या फळावरती आलाय तर त्याच्या सोंडेच्या साहाय्याने तो फळामध्ये त्या ठिकाणी जसं इंजेक्शनच्या साहाय्याने आपण सुई टोचतो त्या पद्धतीने तो त्या फळाला त्याच्या सोंडेच्या साहाय्याने जखम करत असतो आणि त्या सोंडेच्या साहाय्याने त्या फळामधला जो काही रस असेल तर तो रस शोषण्याचं काम त्या ठिकाणी करत असतो. आणि त्या फळावरती ज्या ठिकाणी तो होल पाडतो तर त्या होल त्या ठिकाणी बुरशीचा प्रादुर्भाव होऊन ते फळ पुढच्या 2 ते 3 दिवसामध्ये आपलं त्या ठिकाणी सडत असतं. त्या फळामधून रस बाहेर पडत असतो, पाणी बाहेर येताना आपल्या त्या ठिकाणी दिसत असतं. अशा पद्धतीने हा रस शोषणारा पतंग आपल्या बागेमध्ये प्रादुर्भाव त्या ठिकाणी करत असतो. मग आता या पाकोळीचं नियंत्रण आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे? अतिशय कठीण आहे या पाकोळीचं, रस शोषणाऱ्या पतंगाचं, fruit_suking_mothचं नियंत्रण करणं. सगळ्यात बेस्ट पर्याय म्हणजे या रात्रीच्या वेळी बागेमध्ये फिरणं, या पतंगाला पकडणं आणि मारणं. कारण की या पतंगाला कंट्रोल करण्यासाठी कुठलंही औषध नाहीये, कुठलंही कीटकनाशक नाही. आणि कीटकनाशक आहे पण ते कीटकनाशक जर त्या पाकोळीवरती रस शोषणाऱ्या पतंगावरती पडलं तर त्याचे रिझल्ट, त्याचं नियंत्रण त्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे फवारणी करत असताना सुद्धा आपल्याला हा रस शोषणारा पतंग आपल्या बागेमध्ये असताना, म्हणजे जो साधारणतः सायंकाळच्या वेळी 7 वाजेपासून तर रात्री 11 11:30 वाजेपर्यंत बागेमध्ये फिरत असतो, तर त्या वेळेदरम्यान आपल्याला फवारणी त्या ठिकाणी आपल्याला करावी लागणार आहे. तर ज्या ज्या डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांकडे ब्लोअरची सुविधा आहे, ब्लोअरच्या माध्यमातून फवारणी करत असतात, तर त्यांना फवारणी करणे शक्य होणार आहे. पण ज्या डाळिंब उत्पादक शेतकरी हाताच्या साहाय्याने फवारणी करत असतात तर त्यांना थोडंसं ह्या रस शोषणाऱ्या पतंगाचं नियंत्रण करणं हे कठीण जाणार आहे. तर फवारणी या पाकोळीचं नियंत्रण, रस शोषणाऱ्या पतंगाचं नियंत्रण करत असताना आपल्याला फवारणी करत असताना आपल्याला सायंकाळच्या वेळी 7 वाजेपासून तर रात्री साधारणतः 11, 11:30, 12 वाजेच्या दरम्यान आपल्याला फवारणी करायची आहे. सगळ्यात बेस्ट जर जे काही असेल तर साधारणतः 9, 9:30, 10च्या दरम्यान आपल्याला फवारणी करायची. मग फवारणीमध्ये आपल्याला कुठलं कीटकनाशक आपल्याला वापरायचं आहे, फवारणी करत असताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. हे कीटकनाशक जेव्हा या रस शोषणाऱ्या पतंगाच्या पाकोळीच्या अंगावरती पडणार आहे, त्याच्या संपर्कात येणार आहे, त्यावेळेसच आपल्याला या पतंगाचं, या रस शोषणाऱ्या पतंगाचं पाकोळीचं नियंत्रण आपल्याला आपल्या बागेमध्ये मिळणार आहे. ही एक आपल्याला काळजी घ्यायची आहे. म्हणजे त्यामुळे आपल्याला कॉन्टॅक्ट आणि सिंथेटिक पायरेथ्रॉइड कंटेन असलेले जे काही गटातले जे काही कीटकनाशक आहेत त्यांची निवड आपल्याला या पाकोळीच्या आणि रस शोषणाऱ्या पतंगाच्या नियंत्रणासाठी त्या ठिकाणी करायची. मग कुठलं कीटकनाशक निवडायचं?
कीटकनाशक निवडत असताना फेन पायरोथ्रिन कंटेन असलेलं जे मार्केटमध्ये मिओथ्रिन नावाने उपलब्ध आहे कीटकनाशक, ते साधारणतः 1 ते 1.5 मिली प्रति लिटर पाण्यासाठी आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. आणि यामध्ये कुठल्याही कंपनीचं चांगल्या क्वालिटीचं फिश ऑइल हे आपल्याला 1 लिटर पाण्यासाठी 2 मिली घेऊन आपल्याला आपल्या डाळिंब बागेवरती, मी जसं सांगितलं, सायंकाळी 7 ते रात्री 12च्या दरम्यान हा रस शोषणारा पतंग बागेमध्ये असताना आपल्याला फवारणी करायची आहे. त्यानंतर मिओथ्रिनच्या ऐवजी आपण डेल्टामेथ्रिन कंटेन असलेलं डेसिस 100 हे आपण 1 लिटर पाण्यासाठी अर्धा मिली घेऊन जर फवारणी केली तरी सुद्धा आपल्याला या पाकोळीच्या नियंत्रणासाठी अतिशय चांगल्या पद्धतीने मदत होणार आहे. त्यानंतर लॅम्बडा सायलोथ्रिन कंटेन असलेलं कराटे जे मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्याचा सुद्धा जर आपण वापर केला तरी सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीने या पाकोळीचं नियंत्रण करण्यासाठी मदत होणार आहे. गोरख शिंदे सर म्हणताय की औषधाने तिला काही होत नाही. अतिशय बरोबर म्हणतायत सर तुम्ही की औषधाने तिला काही पाकोळीला रस शोषणाऱ्या पतंगाला अतिशय काही काही होत नाही. फक्त जे काही आपण कीटकनाशक वापरत असू तर ते कीटकनाशक हे त्या पाकोळीच्या रस शोषणाऱ्या पतंगाच्या अंगावरती पडलं पाहिजे, तेव्हाच ही पाकोळी रस शोषणारा पतंग हा मरणार आहे. तर अशा पद्धतीने आपण फवारणीचं नियोजन करू शकतो. मी जसं सुरुवातीला सांगितलं, सगळ्यात बेस्ट पर्याय म्हणजे संध्याकाळी बागेमध्ये फिरणं आणि पाकोळीला पकडून मारणं हा बेस्ट पर्याय आहे. त्यानंतर ही पाकोळी हा रस शोषणारा पतंग बागेमध्ये येऊ नये यासाठी आपण काही प्रतिबंधात्मक उपाययोजना करू शकतो. त्यामध्ये मग निम जो आपला कडुनिंबाच्या झाडाच्या पाल्याचा आपल्याला बागेमध्ये धूर करायचा आहे. या धुराने साधारणतः एका एकरामध्ये सुरुवातीला 5, 7, 8 ठिकाणी आपल्याला ठिकठिकाणी हा याचा धूर करायचा आहे. या धुरामुळे सुद्धा या पतंग हा बागेमध्ये येण्यापासून लांब राहणार आहे. त्यानंतर जे मी आता सांगणार आहे, 100 लिटर पाण्यासाठी 10 अंडे, 2 किलो गूळ आणि जे सुकड, ते म्हणजे शेतकरी नॉनव्हेज खात असेल त्यांना माहिती असेल, सुकड हे साधारणतः 100 ग्रॅम हे आपल्याला सुरुवातीला भिजत ठेवायचं आहे 10 लिटर पाण्यामध्ये. याचं आपल्याला 100 लिटर पाणी करायचं आहे आणि बागेच्या आजूबाजूला खाली, झाडावरती आपल्याला फवारणी करायची नाहीये, बागेच्या आजूबाजूला खाली आपल्याला याची दाट फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. अतिशय उग्र वास याचा येतो, यामध्ये आपण फिश ऑइल टाकलं तरी त्या ठिकाणी चालणार आहे.
आणि या उग्रवासामुळे ही पाकोळी हा रस शोषणारा पतंग हा आपल्या डाळिंब बागेपासून हा दूर राहतो. तर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी उपाययोजना करायची आहे. रस शोषणाऱ्या पतंगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला या तिघ चारही गोष्टी त्या ठिकाणी कराव्या लागणार आहेत. कारण की ज्यावेळेस कीटकनाशक याच्या संपर्कात येणार आहे त्यावेळेसच नियंत्रण मिळणार आहे. आणि दुसरं मी जे प्रतिबंधात्मक मध्ये सांगितलं की येऊ नये यासाठी की या उग्रवासामुळे ती आपल्या बागेपासून लांब राहणार आहे. या दोघे तिघ गोष्टी आपल्याला आपल्या बागेमध्ये जर रस शोषणारा पतंग पाकोळी जर नियंत्रणात आणायची असेल तर आपल्याला ह्या उपाययोजना त्या ठिकाणी कराव्या लागणार आहेत. यासाठी आपल्याला कुठलंही औषध परफेक्ट औषध नाही, जर हे मारा याच्याने 100% पाकोळी आपल्या बागेपासून दूर जाईल असं होणार नाही. यासाठी आपल्याला या तिघ चारही गोष्टी त्या ठिकाणी आपल्याला कराव्या लागणार आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला पाकोळीचं रस शोषणाऱ्या पतंगाचं नियंत्रण त्या ठिकाणी करायचं आहे. आणि हस्तबहारामध्ये ज्या आता डाळिंब बागा आहेत फ्लावरिंग स्टेजमध्ये आता ज्या बागा जातील त्या बागांमध्ये सुद्धा या पाकोळीचा प्रादुर्भाव हा त्या ठिकाणी होऊ शकतो. परंतु जे मी आता कीटकनाशक सांगितले ते कीटकनाशक आपल्याला बागेवरती फवारून चालणार नाही. जर हे कीटकनाशक जर आपण बागेवरती फवारले फ्लावरिंग अवस्थेमध्ये तर बागेमध्ये जी काही मधमाशी आपल्याला गरजेची आहे तर ती मधमाशी बागेपासून दूर जाणार आहे. तर त्यामुळे हस्तबहारातल्या डाळिंब बागायतदारांनी पाकोळी येऊ नये यासाठी मी जे काही प्रतिबंधात्मक उपाययोजना सांगितल्या तर त्या प्रतिबंधात्मक उपाययोजना आपल्याला त्या ठिकाणी करायच्या आहेत. किंवा स्पिनोसॅड कंटेन असलेलं जे काही ट्रेसर मार्केटमध्ये उपलब्ध आहे त्याचा सायंकाळच्या वेळी आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा आहे. याच्याने सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी आपल्याला हस्तबहारातल्या डाळिंब बागांमध्ये आपल्याला पाकोळी नियंत्रणासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला पाकोळी असेल ज्याला आपण रस शोषणारा पतंग म्हणतो तर त्याच्यासाठी आपल्याला उपाययोजना करायच्या आहे.